सर, काय सांगाल, काय व्हिडिओ आहे तो आणि
आम्ही SB Warhat, रेशीम विकास अधिकारी, अतिरिक्त कार्यभार, धाराशिव. मी काल परवा जॉईन झालो, म्हणजे 20 तारखेपासून चार्ज आहे. आणि काल मला वाटतं संध्याकाळी एक व्हिडिओवर पोस्ट व्हायरल झाली. त्या संदर्भात मी वरिष्ठ म्हणजे कार्यालयाशी संपर्कात होतो आणि त्यानुसार ते संबंधित कर्मचाऱ्यांना मी त्या व्हिडिओ संदर्भात विचारणा केलेली आहे. तर त्यांचं अद्याप मला उत्तर, आजच मी त्यांना पत्र दिलेलं आहे, त्यांचं उत्तर अपेक्षित आहे. ते उत्तर आल्यानंतर त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल असं आमचं ते आहे. त्याचं उत्तर प्राप्त झाल्यानंतर त्यावरच बोलणं उचित होईल असं मला वाटतं.
त्या व्हिडिओमध्ये ते जे संबंधित अधिकारी आहेत ते पैसे घेताना शेतकऱ्याकडून दिसत आहेत.
हो, तेच आपण प्रथमदर्शनी जे काय दिसतंय तेच आपण त्यांना मांडले किंवा प्रथमदर्शनी तुमचं त्याच्यामध्ये दिसतंय तर नेमकं काय कशाच्या संदर्भातला विषय आहे, रेशीमचे शेतकरी आहेत का आणखी कोणता व्यवहार वैयक्तिक आहे? तर त्यांनी मला फोनवर सांगितलं की तो वैयक्तिक व्यवहार आहे माझा, त्याच्यामुळं तो अद्याप त्यांचं उत्तर आणखी प्राप्त झालं नाही. त्याच्यामुळं तो उत्तरात काय देतात हे जास्त महत्त्वाचं आहे. ते आल्यानंतर मी तुमच्याशी स्पष्ट बोलेल.
सर, शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की अनुदान मागणी करतात, काय सांगाल याबद्दल?
तुमच्या ऑफिसचा कोणताही अधिकारी असो पैशाशिवाय व्यवहारच करत नाही असा आरोप आहे.
नाही, असं तर काही म्हणता येणार नाही, पैसे कुठं द्यावे लागत नाहीत.
आरोप आहे सर त्यांचा की.
मग हां, आरोप असू शकतो ना, तर सत्यता नाही ना ती. ठीक आहे.